नागपूर शहरातील मानकापूर पोलीस ठाण्याच्या धाडसी कारवाईत एक घरफोडी करणारा आरोपी अटक करण्यात आलाय. हा आरोपी अलीकडेच झिंगाबाई टाकळी येथील आदर्श नगर इंगोले लेआउटमध्ये घरात चोरी करून पळून गेला होता. तांत्रिक आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सोनं व रोख रक्कम एकत्रित जप्त करण्यात आली आहे.
एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर शहरातील झिंगाबाई टाकळी येथील आदर्श नगर इंगोले लेआउटच्या प्लॉट नंबर सदतीस मध्ये घडलेली ही घरफोडीची घटना खूपच धक्कादायक होती. फिर्यादी गोपीनाथ कृष्ण राज आपल्या कुटुंबासह शेतीला गेले होते. घर बंद करून गेले असतानाच कोणीतरी आत प्रवेश करून स्वयंपाकघर आणि बेडरूमातील अलमारी, कबड उघडे करून सोनं, चांदी आणि रोख असा एकूण एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी केला. पोलिसांनी तांत्रिक आणि गुप्त बातमीदाराच्या माहितीने या आरोपीवर लक्ष ठेवले आणि त्याला नऊ ऑक्टोबर रोजी अटक करण्यात आले. आरोपी शेर अली उर्फ रहीम मोती सय्यद, वय वर्ष पंचवीस, राहणार इंदिरानगर, जिल्हा यवतमाळ याला अटक करण्यात आली असून पोलीस तपासात आरोपीने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच पोलीस ठाणे मानकापूर अंतर्गत इतर चोरीच्या प्रकरणांमध्येही आरोपीची कबुली समोर आली आहे. या कार्यवाहीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अमोल इंगोले, पोलीस उपनिरीक्षक बजरंग खोमने आणि इतर पोलीस अंमलदारांनी महत्वाची भूमिका बजावली.
याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर चारशे चव्वेचाळीस ऑब्लिक पंचवीस प्रमाणे एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये आदर्शनगर इंगोले लेआउट या ठिकाणी घरफोडी झालेली होती आणि काही सोनं चोरीला गेलेले होतं. यामध्ये तांत्रिक तपास, त्याचप्रमाणे C C T V footage या सगळ्याचा ॲनालिसिस करून एक आरोपी आहे जो शेर शेर अली रहमत मोती सय्यद, वय पंचवीस वर्ष, हा इंदिरानगर मशीदजवळ यवतमाळला राहणारा आरोपी आहे. यानं ती आरोपीनं घरफोडी केल्याचं प्रथमदर्शन तपासामध्ये निष्पन्न झालं होतं. त्यानंतर हा आरोपी रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे तो आमची टीम दोन तीन वेळा यवतमाळमध्ये त्याच्या शोधासाठी जाऊन आली, परंतु यश आलं नव्हतं. त्यानंतर यवतमाळ आणि वरोरा या ठिकाणी तपास करून त्याला अटक करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक केल्यानंतर त्याने एक लाख वीस हजार रुपये किमतीचं सोन्याचे दागिने जे आहेत त्याची रिकव्हरी त्याच्याकडून करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा एक गुन्हा आहे चारशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, याच्यामध्ये काही रोख रक्कम चोरीला झालेली होती घरफोडी करून, तो देखील गुन्हा याच्यामध्ये उघड करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये माननीय वरिष्ठ अधिकारी श्री रवींद्र सिंगल सर, पोलीस आयुक्त नागपूर शहर, त्याचप्रमाणे joint C P Shri Reddy sir, माननीय additional C P Dabhade sir, माननीय D C P Nityanand Jha sir आणि A C P Sunita Meshram madam यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकाचे पी एस I Khomne आणि त्यांच्या टीमने या गुन्ह्याचा तपास करून आरोपीला अरेस्ट केलेली आहे. आरोपीकडे अजून काही गुन्ह्यांचा त्याने गुन्हे केलेले आहेत का याबाबत देखील आमचा तपास चालू आहे.
नागपूर शहरातील मानकापूर पोलीस ठाण्याची ही धाडसी कारवाई नागरिकांसाठी दिलासा देणारी ठरली आहे. पोलिसांनी तांत्रिक आणि गुप्त माहितीचा योग्य वापर करून आरोपीला अटक केली असून चोरी केलेल्या सोनं व रोख रक्कम जप्त केली आहे.